नमस्कार, तर आज आहे गौरी पूजन. तर गौरीचा वौसा भरायचा असतो आणि बघा मी गौरायांना साड्या नेसवल्या आहे. इथं वौसा पुजलेला आहे. इथं जेवणाचं ताटसुद्धा त्यांच्यासाठी वाढून तयार ठेवलेलं आहे. जेवणामध्ये पुरणपोळी, कटाची आमटी, वरण भात, दही भात, दूध तूप घालून पंचामृत, बटाट्याची भाजी, मेथीची भाजी, 16 प्रकारच्या भाज्या मिक्स करून एक भाजी बनवली आहे. आणि आता देवीला मी अत्तर लावत आहे. तसंच कुरोडी पापडीसुद्धा आहे. देवीला अत्तर लावत आहे. आणि बघा माझ्या गौराई कशा दिसत आहेत, किती मस्त दिसत आहेत. आणि आज गंगा गौरीचं पूजन आहे. इथं वौसासुद्धा मी मांडलेला आहे. आणि माझी गौराई बघा कशी दिसत आहे. साडी नेसलेली आहे, पायात पंजण घातलेलं आहे. मी सगळं फराळाचं तयार करून ठेवलेलं आहे. बघा किती मस्त दिसते माझी गौराई. दागिने नटलेली आहे, सजलेली आहे आणि तिच्याच चेहऱ्यावरती सुद्धा तेज किती चमकत आहे, तेज आलेलं आहे. आणि बाप्पांना सुद्धा नैवेद्य मी ठेवलेला आहे. आणि बघा साड्या कशा नेसवलेल्या आहेत, तुम्ही नक्की कमेंट करून मला सांगा. आणि मी फराळाचं ठेवलेलं आहे. देवीला माझ्या ओट्यासुद्धा आलेल्या आहेत, साडी ओट्या अशा आलेल्या आहेत. आणि बघा किती तेज आलेलं आहे. आणि दागिन्याने माझी गवर नटलेली आहे, सजलेली आहे आणि खूप खूप बरं वाटत आहे. आता जेवून झाल्यावरती पानाचा विडा ठेवलेला आहे, गोविंद विडा. मी गौराईसाठी, गणपतीसाठी खाण्यासाठी गोविंद विडा हा ठेवायचाच असतो. तो 3 पानांचा, 5 पानांचा असा बनवायचा असतो. हे आमच्याकडे काका आणि वहिनी आलेले आहेत. ह्या पण वहिनी एक आलेल्या आहेत ओटी भरण्यासाठी देवीची, गौराई यांची. ब्रिजेश दादा आणि वहिनी दोघंही आलेले आहेत ओटी भरण्यासाठी, गौराईंचं दर्शन घेण्यासाठी. आणि संध्याकाळी मी सुद्धा अशी तयार झालेली आहे. स्वस्तिकी, मी, साहिल व माझे आहो आम्ही असे फोटो काढले. आणि रात्रीच्या वेळी म्हणजे 10 नंतर असा भानुरा वाजवला. आमच्याकडे 2-3 टाईम असा भानुरा वाजवायचा असतो गौरीला जागवण्यासाठी. तुम्ही त्याचा आवाज बघा कसा येतोय.
गवर जेवून झाली की सकाळी, दुपारी, रात्री असं वाजवायचं असतो आमच्याकडे. तुमच्याकडे कशी पद्धत आहे नक्की मला कमेंट करून सांगा. आली ग गौराई सोन पाऊले आली, आली ग गौराई सोन पाऊले आली, आली नटून आली थटून साजनवाल्याने, आली ग गौराई सोन पाऊले आली. आणि आता आमच्याकडे सर्व स्त्रिया झिम्मा फुगडी रात्रीचं जागरण करण्यासाठी येत असतात आणि रात्रभर आम्ही गवर जागवतो.
चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. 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 चला ग मंगळा गौरीचा या करूया. कोण देशाला सजवती सांग भोळ्या शंकराला.
तिला पानांचा ग शालू, तिला फुलाची ग चोळी,
तिला पानांचा ग शालू, तिला फुलाची ग चोळी, आमची गौराई.
आमची गौराई. आली ग बाई आज गवर माझे दारा, नव्या नवरीचा साज तिला घाला. आमची गौराई. आमच्या गौरीचा देवारा. तिला जेवायला भरू माया गवतीची पोळी. आमची गौराई, आमची गौराई. आली ग बाई आज गवर माझे दारा, नव्या नवरीचा साज तिला घाला. आली ग बाई आज गवर माझे दारा, नव्या नवरीचा साज तिला घाला. आमची गौराई, आमची गौराई.
तर अशा रीतीने आमचं गौरीचं जागरणसुद्धा झालं. खूप खूप आनंद वाटला आणि सगळ्या नातेवाईक, आजूबाजूच्या स्त्रिया, माझ्या मैत्रिणी सगळ्या आल्या. मला खूप बरं वाटलं. रात्रभर आम्ही जागरण केलं 1, 1:30, 2 वाजेपर्यंत आणि आंबील घुगऱ्याचा प्रसाद खाल्ला. संध्याकाळी गौरीला आंबील घुगऱ्याचा नैवेद्य दाखवायचा असतो आणि सकाळी ती जेवते, पण संध्याकाळी आंबील घुगऱ्याचा नैवेद्य दाखवायचा असतो. स्वस्तिकी अशी तयार झालेली आहे. आमचा कार्यक्रम कसा वाटला नक्की कमेंट करा.